जवळपास पाच राज्यांच्या निकाल आता स्पष्ट झालेले आहेत आणि या निकालांकडे जर आपण पाहिलं तर चार ठिकाणी भाजपने मुसंडी मारल्याचे चित्र आहे आणि एका ठिकाणी पंजाबमध्ये आपने बाजी मारल्याचे चित्र आहे. हे सगळे जे निकाल आहेत या निकालाच्या अनुषंगाने अनेक प्रश्न आता उपस्थित होत आहेत. भाजपने मुसंडी मारली हे तर ठीक आहे, पण जे विरोधी पक्ष आहेत तर विरोधी पक्षांची झालेली पिछेहाट असेल किंवा आपने मारलेली मुसंडी असेल, या अनुषंगाने अनेक प्रश्न सर्वसामान्यांना पडले आहेत. तर या प्रश्नांच्या अनुषंगाने Sriranjan Awate सर आज आपल्या सोबत आहेत. सर, तुमचं letsupp मराठीमध्ये खूप खूप स्वागत आहे.
धन्यवाद.
माझा सगळ्यात पहिला प्रश्न तुम्हाला असा आहे की आता हे जे निकाल लागले आहेत तर या संपूर्ण निकालाकडे तुम्ही कसे पाहता?
हा जो निकाल आता पाच राज्यांचा लागलेला आहे त्याच्यामधून एक गोष्ट स्पष्टपणे अधोरेखित झालेली आहे की भाजपचं वर्चस्व हे राहणार आहे आणि वेगवेगळ्या राज्यांमध्ये भाजपचं वर्चस्व जे आहे ते आता आपल्याला स्वच्छपणे दिसत आहे. दोन हजार एकोणीसच्या विजयानंतर आपण पाहत होतो की काही राज्यांमध्ये मात्र भाजपला आपलं वर्चस्व टिकवण्यामध्ये अडचणी येत होत्या आणि ते आपल्याला माहिती आहे की पश्चिम बंगालची निवडणूक असो किंवा बिहारमध्ये सुद्धा अगदी अटीतटीची निवडणूक झालेली होती आणि त्याच्यामुळे भाजपला मोठ्या प्रमाणावरती विरोध होतोय. आपल्याला कल्पना आहे की सी ए एन आर सी असेल किंवा त्याच्यानंतर आताचं कृषी आंदोलन असेल, कोविडचं जे व्यवस्थापन आहे त्याच्या संदर्भाने निर्माण झालेले प्रश्न असतील, या सगळ्यामुळे भाजप काहीसा अडचणीत आहे आणि भाजपचा जो सगळा रथ आहे तो आता अडखळतोय का अशी एक शंका मनामध्ये होती, परंतु आता ही शंका दूर झालेली आहे. भाजप पुन्हा एकदा अतिशय ज्याला म्हणूया त्याचं वर्चस्व जे आहे ते अधोरेखित झालं आहे सगळ्या याच्यातून आणि हा रथ घौडदौड करतोय, त्याची चांगली घौडदौड सुरू आहे असं आपल्याला ह्या निकालावरून दिसतं. त्यासोबतच जे विरोधी पक्ष आहेत त्यांना लोकांमध्ये असलेला जो असंतोष आहे तर त्याचं तो कन्सॉलिडेट करणं किंवा त्याचं संघटित करून त्याचं मतामध्ये रूपांतर करणं हे त्यांना जमलेलं नाही, हे सुद्धा आपल्याला या एकूण पाच राज्यांच्या निवडणुकीच्या निकालांवरून स्पष्ट होतं. आणि त्यामुळे पाच राज्यांची ही जी निवडणूक आहे ती अर्थातच त्याच्यामध्ये उत्तर प्रदेशमधला जो निकाल आहे तो अतिशय महत्वाचा आहे, कारण उत्तर प्रदेशमधला जो निकाल आहे तो अंतिमतः आपल्याला दोन हजार चोवीसची जी निवडणूक आहे त्याच्यासाठी फार महत्वाचा ठरतो. आणि त्याच्यामुळे पूर्वी असं म्हटलं जायचं की congress व्यवस्था एकोणीसशे सत्तेचाळीस ते एकोणीसशे सदुसष्ट या वीस वर्षांच्या कालखंडामध्ये congress व्यवस्था अस्तित्वात होती आणि ती केवळ निवडणुकीय रिंगणापुरती मर्यादित नव्हती तर मूल्यांच्या अर्थानं सुद्धा ती होती. आणि तशीच आता भाजप व्यवस्था निर्माण होऊ पाहते आहे असं विश्लेषण काही विश्लेषक करतायत दोन हजार चौदा पासून. दोन हजार एकोणीस पासून तर रिपब्लिक टू पॉईंट झिरो म्हणजे दुसरं रिपब्लिक सुरू झालेलं आहे. अगोदरचं रिपब्लिक वेगळं होतं अशा प्रकारची मांडणी ज्येष्ठ राजकीय विश्लेषक योगेंद्र यादव यांनी केलेली आहे. आणि त्याच्यामुळे जर हे दुसरं रिपब्लिक असेल तर ह्या दुसऱ्या रिपब्लिक मधली मूल्य वेगळी आहेत, चौकट वेगळी आहे सगळी. आणि त्या दृष्टीनं मला असं वाटतं की पाच राज्यांमधल्या ह्या निवडणुकीनं निवडणुकीच्या निकालांनी या दिशेनं ही दिशाही निर्धारित केलेली आहे की अजूनही जनतेला भारतीय जनता पक्षाविषयी एक संमती आहे आणि त्यांचं जे ध्येय धोरण आहे त्याच्याविषयी सुद्धा मोठ्या प्रमाणावर त्यांची सहमती आहे, असं असा निष्कर्ष सुद्धा आपण या निकालांमधून काढू शकतो.
आत्ताच तुम्ही बोलताना एक मुद्दा बोलले की लोकसभा निवडणुकीवर याचा परिणाम होऊ शकतो. लिटरली आता ह्या सगळ्या गोष्टींचा जो काही परिणाम आहे, जे काही आगामी लोकसभा आहे त्या निवडणुकीच्या अनुषंगाने कसा होऊ शकतो, काय वाटतं तुम्हाला? याच्याविषयी थोडंसं अजून विश्लेषण केलं तर बरं होईल.
उत्तर प्रदेश हा आपल्याला कल्पना आहे की याच्यामध्ये ऐंशी लोकसभा लोकसभेच्या जागा आहेत आणि आता आपण पाहिलं की चारशे तीन मतदारसंघ म्हणजे विधानसभा मतदारसंघ आहेत. अतिशय मोठा असा हा सगळा प्रदेश आहे आणि त्याच्यामुळे साधारणपणे जो उत्तर प्रदेश जिंकतो तो लोकसभेमध्ये बाजी मारतो असं आपण पाहतो. आणि विशेषतः भारतीय जनता पक्षासाठी ज्याला काऊ बेल्ट असं म्हटलं जातं, गायपट्टा म्हटलं जातं, तिथे आपलं वर्चस्व असणं हे अतिशय महत्वाचं ठरतं. त्यामुळे आपल्याला कल्पना आहे की दोन हजार सतरामध्ये भाजप जेव्हा अतिशय पाशवी बहुमत असं म्हणजे तीनशे बारा जागा त्यावेळेस एकट्या भाजपला होत्या आणि त्यांच्या मित्रपक्षांना मिळून तीनशे पंचवीस एकूण जागा होत्या आणि त्याचा स्वाभाविकच परिणाम त्यांना दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये झाला असं आपल्याला दिसतं. त्यामुळे एका अर्थानं युपी मधली जी इलेक्शन आहे ती दोन हजार चोवीसची सेमीफायनल मानली जाते. उत्तर प्रदेशची निवडणूक ही एकूणच सेमीफायनल मानली जाते आणि त्याच्यामुळे दोन हजार चोवीसचा हा जो अंतिम सामना असेल त्याच्यामध्ये भाजपला फार मोठी मदत होईल. दुसरा महत्वाचा मुद्दा जो आहे तो राम मंदिराचा आहे. राम मंदिराचं भूमिपूजन झालेलं आहे आणि हिंदुत्व हा भाजपचा एकूणच महत्वाचा अजेंडा आहे, त्यांचा गाभाभूत मुद्दा आहे त्यांचा. त्याच्यामुळे दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये युपी आपल्यासोबत असणं हे त्यांच्यासाठी फार महत्वाचं आहे आणि त्याच्यामुळे दोन हजार चोवीसच्या निवडणुकांकरता ज्याला म्हणतो की एक मानसिक बळ, ज्याला मोरल सपोर्ट जो आहे तो भाजपला आता मिळालेला आहे. आणि त्याच वेळेस त्यांनी विरोधकांना नेस्तनाबूत केलेलं असल्यामुळे विरोधकांसाठी हे फार मोठं आव्हान ठरणार आहे. अर्थातच लोकसभेमध्ये म्हणजे केंद्र पातळीवरच्या निवडणुकांमध्ये आणि राज्य पातळीवरच्या निवडणुकांमध्ये मतदार वेगवेगळ्या प्रकारे मतदान करतात, परंतु गेल्या काही वर्षांमध्ये आपण पाहतोय की ज्याला आता आता सुद्धा शब्दप्रयोग वापरला गेला डबल इंजिन वगैरे वगैरे, तर त्याच्यामुळे आता सर्वत्र मोदीच आहेत आणि मोदीच कसं सगळं काही घडवत आहेत अशा प्रकारचं एक धारणा निर्माण करण्यामध्ये सुद्धा भाजप यशस्वी ठरलेला आहे.
बरोबर.
त्याच्यामुळे भाजपला हे फार महत्वाचं ठरेल युपी मधला हा विजय, असं मला वाटतं.
बरोबर, तुम्ही आता मोदी शब्द उच्चारलाय आणि मोदींना विरोध करण्यासाठी सक्षम असा विरोधी पक्ष किंवा विरोधी चेहरा आता सगळेजण शोधू पाहतायत. आणि आता जे निकाल हाती आले त्या निकालामध्ये आपने जी काही मुसंडी मारली आहे, म्हणजे दिल्लीनंतर आता पंजाबमध्ये आपने पाऊल ठेवले आणि हे सगळं पाहता केजरीवाल हा सक्षम विरोधी चेहरा असू शकतो का, अशी एक चर्चा सध्या सुरू झाली आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
आता स्वाभाविकच आम आदमी पक्षाकडून लोकांच्या अपेक्षा वाढणं हे अतिशय स्वाभाविक आहे. राष्ट्रीय पातळीवरती त्याची चर्चाही आता होणं क्रमप्राप्त आहे. दिल्लीमध्ये त्यांनी सलग दोन वेळा विजय मिळवलेला आहे, पण दिल्ली काही पूर्ण राज्य नाही, त्यामुळे आता पहिल्यांदाच त्यांच्याकडे एक महत्वाचं राज्य त्यांच्याकडे आलेलं आहे. आणि congress, तुम्ही आत्ताच उल्लेख केला त्याप्रमाणे सगळ्याच राज्यांमध्ये अगदी नेस्तनाबूत होत आहे, त्याच्यामुळे भाजपही नको, काँग्रेसही नको, आणि मग नवा जो पक्ष आहे तो काहीतरी एक वेगळा पर्याय देतो आहे का असं लोकांना वाटू शकतं. आपल्याला कल्पना आहे की हा जो एक पॅटर्न आहे की काही दोन तीन योजना ज्या आहेत त्या चांगल्या राबवायच्या आणि त्याच्या आधारे निवडणुकी रिंगणामध्ये आपली बाजू ही अधिक बळकट करायची. नवीन पटनायक असतील, नितीश कुमार असतील आणि आपले अरविंद केजरीवाल असतील, हे सगळ्यांनी साधारणपणे या एकाच प्रकारच्या पॅटर्नमध्ये काम केलेलं आहे असं आपल्याला दिसतं. आणि त्याच्यामुळे आता आपण सगळेच जण जो हा प्रश्नच उपस्थित केला गेला मीडियाकडनं की मोदींना पर्याय कोण, अशा प्रकारची चर्चा पूर्वी कधीच नसे. अशा प्रकारची चर्चा निर्माण करणं हेच मुळात भाजपचं आणि मोदीचं मोदींचं यश आहे की आता पर्याय कोण, तर पर्याय कोण अशी चर्चा, आणि ज्याला आपण टीना फॅक्टर म्हणतो, there is no alternative, आता कोणी पर्यायच नाही, if not Modi then who, असा प्रश्नच मुळात चुकीचा आहे. पण तो पुन्हा पुन्हा माध्यमांमधून निर्माण करून जनमानस असं तयार केलं जातं की आता कोणीच नाहीये, केवळ मोदीच आहेत, मोदीच आपले तारणहार आहेत, अशी धारणा निर्माण करण्यामध्ये माध्यमांचा खूप मोठा हातभार आहे. आणि बहुतांश माध्यमं ही मोदी सरकारचा एक वेगळं सदन असावं, त्याचाच एक भाग असावं, एक्सटेन्शन असावं, अशा प्रकारे कार्यरत आहेत, हे आपल्याला काही वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही.
पुढचा एक महत्वाचा प्रश्न असा आहे की उत्तर प्रदेशमध्ये भाजपने जी मुसंडी मारली आहे आज आपण ती पाहू शकतो आणि सलग दुसऱ्यांदा अशा पद्धतीने विजय मिळवणे ही ऐतिहासिक बाब आहे असं देखील बोललं जात आहे.
हम्म बरोबर.
आणि या निकालामध्ये भाजपने जो काही विजय मिळवला त्या विजयाची कारण काय काय असू शकतात, तुम्हाला काय वाटतं?
एक तर पहिली त्याच्यामधली गोष्ट जी आहे ती जनमानस तयार करणं जे आहे आणि ज्याला आपण म्हणतो पॉलिटिकल सायके, हा त्यांनी खूप काळापासून ते तयार करत आलेले आहेत. त्याच्यामधला एक महत्वाचा मुद्दा जो आहे तो आहे राशन आणि शासन. म्हणजे आपल्याला कल्पना आहे की ज्या काही मी मगाशी उल्लेख केला त्याप्रमाणे काही कल्याणकारी योजना ज्या आहेत त्याची अतिशय प्रभावी अंमलबजावणी ते निवडणुकीच्या काळामध्ये त्यांनी केली आणि त्याच्यामुळे आपल्यापर्यंत आपलं तारणहार भाजप सरकार आहे अशी प्रतिमा निर्माण करण्यामध्ये भाजप यशस्वी ठरलं. दुसरा भाग जो आहे तो कायदा आणि सुव्यवस्था अधिक चांगल्या प्रकारची आहे अशी धारणा निर्माण करण्यामध्ये सुद्धा योगींचं सरकार यशस्वी ठरलं असं आपल्याला दिसतं. हा एक त्याच्यामधला फार महत्वाचा घटक आहे. पण त्याच्या पलीकडे जर आपण विचार केला तर दुसरी गोष्ट आपण अलीकडच्या काळामध्ये पाहिली तर निवडणूक आयोगाच्या स्वायत्ततेविषयी प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. म्हणजे आपण कालही अनेक बातम्या पाहिल्या असतील, जवळपास तेरा जिल्ह्यांमध्ये ईव्हीएम सापडले आणि लोकांच्या मनामध्ये आता खरोखरच संशय निर्माण झालेला आहे की ही प्रक्रिया खरोखरच निष्पक्षपणे तटस्थपणे पार पाडली जाते आहे का. याचा अर्थ मला असं कुठे सूचित करायचं नाहीये की ईव्हीएम रिगिंग किंवा अशा प्रकारच्या काही गोष्टी घडलेल्या आहेत, परंतु ज्या प्रकारे आचारसंहितेचं पालन न केलं गेलं नाही, आपल्याला कल्पना आहे की अगदी ज्या दिवशी मतदान आहे त्या दिवशी माननीय पंतप्रधानांचे, योगी आदित्यनाथ यांचे इंटरव्ह्यूज दाखवले गेले आणि त्याच्याविषयी कोणतेही प्रश्नचिन्ह उपस्थित केलं गेलं नाही. आपल्या कल्पना आहे की तिथे गुजरातचे पोलीस तिथे तैनात केले गेले होते. आता युपीच्या इलेक्शनमध्ये गुजरातचे पोलीस का होते? अशा प्रकारच्या अनेक गोष्टी ज्या आहेत त्या तिथे होत्या असं आपल्याला दिसतं आणि त्याच्यामुळे निवडणुकीच्या स्वायत्ततेविषयी प्रश्नचिन्ह उपस्थित झालेलं आहे. लोकांच्या मनामध्ये निवडणूक आयोगाविषयी एक शंका निर्माण झालेली आहे, आपल्याला नाकारता येणार नाही. तो विश्वास कमी कमी होत चाललेला आहे आणि हे चिन्ह काही फारसं बरं नाही. भारतीय जनता पक्षाच्या ह्या सगळ्या विजयामध्ये अर्थातच महिला मतदारांचा फार मोठा वाटा आहे असंही सांगितलं जात आहे. त्याच्यामध्ये कितपत तथ्य आहे पुन्हा पाहावं लागेल, पण निश्चितच त्यांच्यासाठी हा विजय फार महत्वाचा ठरणार आहे. अनेक समस्या होत्या, बेरोजगारीचा समस्या बेरोजगारीची समस्या असेल, मी मगाशी उल्लेख केला त्याप्रमाणे कोविडचं गैरव्यवस्थापन असेल, गंगेमध्ये प्रेत अनेकांनी पाहिले, आपल्याला माहिती आहे की कोविड काळामध्ये काय प्रकारच्या सगळ्या अवस्था होत्या. असं सगळं असून सुद्धा भाजपनं हे जे दैदिप्यमान असं सगळं यश मिळवलेलं आहे, म्हणजे त्यांच्या जागा जरी कमी झालेल्या असल्या तरी एकूण आता सगळं इथं फार मोठा इम्पॅक्ट आहे असं म्हणता येणार नाही. आणि त्याच्यामुळे त्याचं नेमकं खरोखरच कारण काय आहे, त्यांनी कोणती यंत्रणा वापरली, काय प्रकारची तंत्र वापरली, सामदाम दंडभेद काय प्रकारचा वापरला, असं सगळ्यात खरोखर म्हणजे हा सगळा संशोधनाचा मुद्दा आहे. परंतु तुम्ही आता म्हणालात त्याप्रमाणे हा ऐतिहासिक असा विजय आहे आणि भाजपची पकड किती मजबूत होत चाललेली आहे याचं ते द्योतक आहे असं मला वाटतं. निश्चितच याचा देशाच्या राजकारणावरती प्रभाव पडेल. अर्थातच congress या पक्षाला आत्मचिंतन करण्याची गरज आहे, संघटन वाढवण्याची गरज आहे आणि काय नेमकं चुकलं, लोकांपर्यंत पोहोचताना काय नेमक्या अडचणी येतात, विशेषतः पंजाबमध्ये पक्षांतर्गतच ज्या प्रकारची बंडाळी झाली त्याचा सुद्धा त्यांना खूप मोठा फटका बसलेला आपल्याला दिसतो. आणि त्याच्यामुळे विरोधी पक्षांनी लोकांपर्यंत पोहोचताना नेमक्या आपल्या काय अडचणी येतात हे लक्षात घेतलं पाहिजे आणि त्यांचं ज्याला आपण म्हणतो राजकीय कल्पकता जी आहे ती त्यांनी वाढवली तरच त्यांना मोदींना आव्हान देता येणार आहे. मोदींना कुणी एक पर्याय अशा प्रकारचं चर्चा खरं म्हणजे करता कामा नये.
किंबहुना सामूहिक नेतृत्व कशा प्रकारे असं उदयाला येऊ शकतं, अशा अशी व्यूहरचना ही विरोधी पक्षांनी आखली तरच त्यांना, आणि विशेषतः त्यांना धर्माबाबतची जी समस्या आहे, त्या सांस्कृतिक सगळ्या ज्या समस्या आहेत त्याच्यासाठी पर्यायी नीती ही अवलंबावी लागेल. त्यासाठी त्यांना अशा राजकीय कल्पनाशक्तीची आवश्यकता आहे. अन्यथा मोदींचा हा विजयी रथ जो आहे तो कोणी अडवू शकेल असं आता तरी दिसत नाही.
धन्यवाद सर. ज्या आपल्या बोलण्यातनं काही गोष्टी प्रामुख्याने जाणवल्या की एकतर मोदींचा जो विजयी रथ सुरू आहे तो अखंडित सुरूच आहे आणि या निकालाचे जे परिणाम आहेत ते आगामी आगामी लोकसभा निवडणुकांवर नक्कीच होतील. मात्र यासाठी विरोधकांना एका सक्षम नीतीचा अवलंब करावा लागेल हे नक्की आहे, कारण की विरोधी पक्षांचं जी पिछेहाट आहे ती ती अत्यंत दयनीय पद्धतीने सुरूच आहे आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये अनेक गोष्टी समोर येत आहेत. तर या अनुषंगाने जे काही विरोधक आहेत त्या विरोधकांना सक्षम नीती अवलंबणं फार गरजेचं आहे. मोदींना विरोधी मोदींना एखादा पर्याय उभं करणं हा प्रश्न निर्माण करण्यात देखील मोदी यशस्वी झाल्याचं देखील तुमच्या तुमच्यासोबत बोलण्यात ते जाणवलं. हे फारसं महत्वाचं नाहीये, तर हे कदाचित मोदींचं यश असू शकतं हे देखील यातून जाणवलंय. किंवा उत्तर प्रदेशमध्ये भाजपने जी मुसंडी मारली त्यामागची कारणं देखील तुमच्यासोबत बोलताना लक्षात आली आहे. सर धन्यवाद तुम्ही वेळ दिल्याबद्दल.
धन्यवाद.